पेण विधानसभेतून पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले शेकापचे अतुल म्हात्रे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. अतुल म्हात्रे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन जरांगे यांचा आशीर्वाद माझ्या मागे असल्याचं सांगितलं आहे.
आणि या भेटीमध्ये त्यांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे. ज्या प्रकारचं वातावरण आत्ताच्या महाविकास आघाडीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्यामध्ये जी BJP पक्षाची जी धारणा आहे, त्यांचं जे कार्य आहे, त्याच्या विरोधात काम करत असताना इथे महाविकास आघाडीची सत्ता स्थापन करण्याच्या उद्देशाने मी त्यांची भेट घेतली होती आणि त्यांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे, तर त्याची देखील आपल्याला घोषणा करतो. आणि विशेष करून सांगू इच्छितो, आता because कालावधी संपत आलेला आहे, मला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रचाराच्या आपण पत्रकार मित्रांनी ज्या प्रकारचं सहकार्य केलं त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार आहेत, मी ऋणी आहे आणि धन्यवाद.